नमस्कार. रमाने येऊन पार्वती आजीच्या लेकीच्या म्हणजेच इरावतीच्या सटासट कानाखाली खेचलेल्या असतात. त्यामुळे पार्वती आजी मोठ्याने ओरडते, ए माही, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या इरावतीच्या कानाखाली खेचण्याची? तेव्हा लगेच माही मोठ्याने बोलते, प्लीज पार्वती आजी पुरे करा, तुम्हाला तर पूर्णपणे माहिती आहे की मी रमा आहे. तेव्हा अक्षय बोलतो, बस झाला तुझी नाटकं, काय चाललंय तुझं हे, आणि तुझी हिंमतच कशी झाली आत्याच्या कानाखाली खेचण्याची? तेव्हा लगेच रमा बोलते, एक मिनिट, अहो तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत, काही गोष्टींचा तुम्ही विचारच करत नाही आहात, तुम्ही स्वतःचाच विचार करताय. मला खरं तर तुमचं हे वागणंच पटत नाही, तुम्ही असं का वागता तेच मला कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झाला, पुरे झालं, आता जर का तू एक जरी शब्द काढलास ना तर बघ, हे आता सर्व थांबव बघू. तेव्हा मात्र रमा बोलते, तुम्हाला कळतंय का? अहो ही इरावती या घराला लागलेली कीड आहे, या घराला उद्ध्वस्त करायला आले, हे घर साफ पोखरून काढेल. तुम्ही जर का नीट विचार केला तर बरं होईल, नाहीतर हे घर उद्ध्वस्त होईल, उद्ध्वस्त, आणि मग हे घर कोणीही वाचवू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच चीड आलेली असते आणि अक्षय बोलतो, प्लीज निघ. तेव्हा माही पुढे येते आणि बोलते, काय गं माही, स्वतःला खूपच शाणी समजतेस का? तेव्हा लगेच माही बोलते, ओ हो तू गप्पा बस, म्हणजेच रमा बोलते. तेव्हा लगेच माही बोलते, चल निघ माझ्या घरातून. तेव्हा लगेच रमा बोलते, अच्छा तुझं घर, तुला खरंच माहिती आहे या घरात कोणत्या वस्तू कुठे ठेवलेल्या आहेत, कशा आहेत, सगळं तुला माहिती आहे? तुला नाही माहिती माही, कारण या घरातल्या वस्तू कुठे आहेत, एखाद्याच्या मनात काय चालू आहे हे ओळखायला सुद्धा प्रेमाचं मन लागतं आणि ते तुझ्याकडे नाही आहे. तू ते कधीच ओळखू शकत नाहीस याची मला खात्री आहे. हे ऐकून मात्र अक्षय बोलतो, बस झालं, चल निघ. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, तुमचं मगातपासून जे काही ऐकायचं आहे ना ते ऐकलं. आणि रमा पार्वती आजीजवळ जाते. रमा पार्वती आजीला बोलते, पार्वती आजी मला तुमच्याशी वाद घालायचा नाही, पण मला तुम्हाला स्पष्टपणे विचारायचं आहे, तुम्ही प्लीज मला नीट काय ते उत्तर द्याल का? तुम्ही जर का मला नीट काय ते उत्तर दिलं तर बरं होईल, मला तुमच्याकडून उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच पार्वती आजी बोलते, कसलं उत्तर? अहो तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच पार्वती आजी मोठ्याने बोलते, खरं खरं सांग, कसलं उत्तर पाहिजे तुला? तेव्हा रमा बोलते, पार्वती आजी साहिल कोण?
तेव्हा मात्र पार्वती आजीच्या पायाखालची जमीनच सरकते. पार्वती आजी बोलते, त्याच्याशी तुझं काय देणं घेणं? तेव्हा लगेच रमा बोलते, माझं नसेल पण इरावतीचं तर आहेच ना. हे ऐकताच इरावतीला तर धक्का बसतोच, पण अक्षय मात्र गांगरतो. अक्षय पुढे येतो आणि म्हणतो, आजी नक्की कोण आहे हा साहिल? तू या साहिलला ओळखतेस का आजी? हे बघ आजी, मला तुझ्याकडून उत्तर पाहिजे. मला तुझ्याशी खरं काय ते ऐकायचं आहे. प्लीज, तुझ्या चेहऱ्यावरचे रंग उडालेत, प्लीज खरं काय ते सांग. तेव्हा मात्र पार्वती आजीला काय बोलावं तेच कळत नाही. पार्वती आजी खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला कोणाशी काहीच वाद घालायचा नाही. आता जे काही आहे ते तुमच्या समोर आहे आणि प्लीज आता या सर्व गोष्टी थांबवा, कारण मला या गोष्टीचा आता विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, आता या सर्व गोष्टी थांबल्याच पाहिजेत, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पार्वती आजीला काय करावं तेच कळत नाही. शेवटी अक्षय मोठ्याने बोलतो, बोल ना आजी, कोण आहे हा साहिल? तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी त्याच साहिलला तुम्ही मारलत बरोबर ना? साहिल म्हणजे तुम्हाला तर कळूनच चुकलं असेल. तेव्हा इरावती बोलते, बोल ना आई बोल, तूच माझ्या साहिलला संपवलंस ना, तूच माझ्या साहिलचा खून केलास ना. आई मी तुला सोडणार नाही, मला सगळं काही माहिती आहे आणि तुला हे सर्व करताना काहीच कसं वाटलं नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. पण एकच गोष्ट सांगेन आई, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, पुरे, खरं सांगायचं तर मला आता या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडचिड करत असते.
पार्वती आजी मोठ्याने बोलते, आता तर मला काहीच बोलायचं नाही. हो, मारलं मी हिच्या साहिलला, कारण तो त्याच लायकीचा होता. तेव्हा इरावती बोलते, तुझी हिंमतच कशी झाली ग माझ्या साहिलला हात लावायची? आणि पार्वती आजीवरती इरावती धावत जाणार तेवढ्यात रमामध्ये पडते आणि बोलते, प्लीज, काहीतरी कारण असेल म्हणून त्यांनी तसं केलं असेल, पण तुमच्या साहिलला आजींनी मारलेलं नाही. उगाच तुम्ही त्याच्यावरती डाऊट घेऊ नका. आणि या जर का रागापोटी तुम्ही या घरावरती सूड उगवायला आला असाल तर प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्वती आजी बोलते, रमा खरंच thank you, तुझ्यामुळे या मुलीचा खरा चेहरा माझ्या समोर आला, नाहीतर या घराची दुरावस्था झाली असती. तेव्हा लगेच इरावती बोलते, सोडणार नाही मी तुला रमा, तू जे काही वागलेस ना ते चुकीचं वागलेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे तू काय लायकीची आहेस ती. तेव्हा लगेच रमा बोलते, पुरे, मी काय लायकीची आहे ना हे तुम्हाला माहितीच नाही. या घरावरती संकट आणणाऱ्याला मी प्रत्येकाला तुडवून घराबाहेर काढेन. या घरावरती येणारं संकट पहिल्यांदा मी माझ्या खांद्यावरती झेलेन आणि नंतरच प्रत्येक गोष्टीचा विचार करेन. मला तर आता या सर्व गोष्टींचा विचार करायची इच्छाच नाही आहे आणि खरं सांगायचं तर बोलावंसं तर वाटतच नाही. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच चिडलेली असते. पार्वती आजी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर आता संपला विषय. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पार्वती आजी रमाला माफ करून घरात घेईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.